योग्य बियाण्याची निवड करा, निवडलेल्या बियाण्याला योग्य ती बीज प्रक्रिया करा आणि रोपे टाकताना हे बेडवरती म्हणजे गादी वाफ्यावरती टाका, त्याचं योग्य संगोपन करा. म्हणजे तण नियंत्रण असेल, खत नियोजन असेल, रोग कीड नियंत्रण असेल, या सर्व गोष्टी त्यामध्ये येतात. आणि ह्या ज्या आपण सगळ्या गोष्टी बोललो किंवा ज्या सांगितल्या यावरती जे सर्व व्हिडिओ आपण मागील दोन अडीच महिन्यापासून यावरती जे काम करत आहोत करत होतो त्याला उत्तम असा प्रतिसाद या तिन्ही शेतकऱ्यांनी दिलेला आहे. अमोल भाऊची तर लागवड झालेली आहे. अडीच पावणे तीन किलो बियाण्यामध्ये जवळजवळ एक एकर पाच गुंठे क्षेत्र त्यांचं लागलेलं आहे आणि यांचं हे रोप आता पुढील आठ दहा दिवसात पंधरा दिवसात लागवडीस येत आहे. या तिन्ही शेतकऱ्यांचे रोप हे बेडवरती म्हणजे गादी वाफ्यावरती पेरून गेलेले होते. तर बेडवरती रोप केल्याचा फायदा काय झाला तुम्ही शेतकरी बांधवांपर्यंत जाऊ द्या.
अ, बेडवर क- करण्याचा फायदा एक होतो, आपल्याला ॲव्हरेज पण भेटतं, जास्त रोपं पण बसतात बेडवर केल्यावर. आणि बेडवर जा अ, समजा हे अतिवृष्टीमुळे जास्त पाऊस झाल्यानंतर त्या पाण्याचा निचराही पण होऊन जातो. आणि अ, सा- आपण साईज म्हणजे लावण्याची पद्धत आपण जर व्यवस्थित केली तर ते साईज पण होती बेडवर.
म्हणजे जी लागवड आता आपली सुरू होणार आहे ती सुद्धा आपण बेडवरच करणार आहोत.
हा. हा. बेडवरच करणार मी मार्च
जी रोप आपण टाकलेली होती ती सुद्धा बेडवरच होती.
बेडवरच करणार हो.
आणि शेतकरी मित्रांनो, वाढत्या रासायनिक खताचा वापर, वाढत्या बुरशीनाशक कीटकनाशकाचा वापर याचा परिणाम जमिनीचं आरोग्य खराब होत चाललेलं आहे. जेणेकरून आपल्याला सर्वांना जमिनीच्या समृद्ध समृद्ध आरोग्याकडे किंवा संतुलित आरोग्याकडे लक्ष देत असताना कांदा पिकाचं साधं सोपं सरळ गणित आहे का त्याची मुळी कार्यक्षम ठेवणे, मुळी चालू ठेवणे. मुळी जर थांबली तर याचा निश्चित परिणाम कांदा पिकाच्या आरोग्यावरती होत असतो. या अनुषंगाने आपल्याला सर्वांना कामं करायची आहे. यांची लागवड झालेली आहे, तुमची लागवड पुढील आठ दहा दिवसात सुरू होत आहे आणि मागील पंधरा दिवसापासून आपल्या या संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात लागवडीचे म्हणजे बेसलचे रासायनिक खताचे डोस, सेंद्रिय खताचे डोस, कंपोस्ट खताचे डोस नवे नव्हे तर जीवाणू संवर्धनाचे खत घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आपण व्हिडिओमधून किंवा रस्त्याने येता जाता बघू शकतो. ज्या शेतकऱ्यांनी अचूक व्यवस्थापन केले अशा शेतकऱ्यांचे रोपं वाचलेले आहे, लागवडी सुरू झालेले आहे. ज्यांनी सपाट वाफ्यात रोपं टाकली, व्यवस्थापनाचा अभाव होता, त्यांचे रोपं वाहून गेले किंवा ते रोपं खंगळले, वाहिले किंवा दबले, किडा मारल्या, सडले, अशा अनेक समस्या आहे. बदलत्या परिस्थितीनुसार, बदलत्या वातावरणानुसार आपल्यालाही आपल्या कामामध्ये योग्य ते बदल करून आधुनिक शेतीची कास ही धरावी लागणार आहे. धन्यवाद.
यासाठी तुम्ही जे अं, मार्गदर्शन आम्हाला योग्य केलं त्याबद्दल तुमच्या सर्व टीमचं आम्ही आभार मानतो. धन्यवाद.